या क्षणाची मोठी अपडेट आपण बघूयात. पवार गटाच्या 4 पैकी 2 चिन्ह हे सामकडे आपण बघतोय. चष्मा आणि उगवता सूर्य चिन्ह Sharad Pawar गट घेण्याची शक्यता आहे. तर साम टीव्हीकडे या क्षणाची सर्वात मोठी बातमी आलेली आहे. चष्मा किंवा उगवता सूर्य यामधून एक चिन्ह Sharad Pawar गटाचं असू शकतं. 4 चिन्हांपैकी आपलं चिन्ह आता Sharad Pawar गटाला निवडावं लागणार आहे आणि पक्षाचं नाव देखील त्यानुसार ठेवावं लागणार आहे. आणि त्यामुळे आता ही या संदर्भातली सर्वात मोठी बातमी आपण साम टीव्ही वरती बघतोय की पवार गटाच्या 4 पैकी 2 चिन्हांची माहिती आपण साम टीव्ही वरती बघतोय. चष्मा आणि उगवता सूर्य या 2 चिन्हांपैकी एक चिन्ह Sharad Pawar गट आता वापरू शकणार आहे. आपण बघितलं होतं शिवसेनेच्या बाबतीत असंच झालेलं होतं आणि शिवसेनेने मशाल हे चिन्ह स्वीकारलेलं होतं. मशाल हे चिन्ह त्यांनी पुढे कायम ठेवलेलं होतं आणि आता जर आपण बघितलं तर पवार गटाला देखील त्याच प्रकारे घड्याळ हे चिन्ह सोडून नवीन चिन्ह आता वापरावं लागणार आहे आणि ते चिन्ह चष्मा किंवा उगवता सूर्य असू शकतं. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह Ajit Pawar यांना मिळाल्यानंतर संपूर्ण राज्यभरात जल्लोष होतोय. तर ठिकठिकाणी Ajit Pawar यांच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी केली आहे, पेढे वाटले. मुंबई, पुण्यासह ठाणे, बारामती आणि धुळ्यात मोठ्या प्रमाणात जल्लोष आता करण्यात आलेला आहे. त्या दरम्यानचे आपण दृश्य बघतोय. मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, बारामती, धुळे या ठिकाणी जल्लोषाचं वातावरण आहे आणि हातात सर्वात महत्त्वाची गोष्ट लगेचच राष्ट्रवादीचा घड्याळ चिन्हाचा झेंडा आपल्याला या सर्व कार्यकर्त्यांच्या हातात दिसतोय आणि जोरदार आतषबाजी या सर्व कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेली आहे. ढोल ताशांच्या गजरात या ठिकाणी नृत्य करत असल्याचे सर्व कार्यकर्ते आपण बघतोय, डान्स करत असल्याचं आपण बघतोय. आनंदाचं, उत्साहाचं वातावरण, संपूर्ण राज्यभरात जल्लोषाचं वातावरण बघायला मिळतोय. तर एकच नारा या ठिकाणी दिला जातोय, तो म्हणजे राष्ट्रवादी दादांचीच, आणि त्यानंतर हा जल्लोष पाहतोय.